सोलापूर महानगरपालिका तत्कालीन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू वाय एच हे कोरोना महामारी सुरू होण्यापूर्वीचे वैद्यकीय अधिकारी असून त्यांनी कोरोना काळात तिन्ही लाटेत काम करूनही त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेरील चुकीचे व असंबंधित कारणानं त्यांच्यावर अन्यायकारक कारवाई झाली असून त्यांची सर्व चौकशी पूर्ण झाली असून ते निर्दोष आहेत व सोलापूर शहर व जिल्ह्यातील आरोग्य विभागाचे उच्चतम अधिकारी यांचे अभिप्राय व अहवाल व जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू यांचे कामकाज नियमानुसार झाल्याचे प्राप्त झाले आहे. त्यामुळे त्यांना मनपा आरोग्य विभागामध्ये पुन्हा सेवेत सामावून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार वैद्यकीय सेलचे महाराष्ट्र राज्य प्रभारी प्राध्यापक राहुल बोळकोटे यांच्या वतीनं सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पालकमंत्र्यांनी याविषयी निश्चित चौकशी करून न्याय देण्यात येईल व सेवेत सामावण्याचे आदेश देण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. यावेळी या शिष्टमंडळात सूर्यकांत शिवशरण, व्ही डी गायकवाड, बळीराम एडके, प्रमोद भवाळ उपस्थित होते.